नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शासनामार्फत शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना प्रसिद्ध केलेली आहे, ज्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाची आर्थिक मदत शासनामार्फत दिली जाणार आहे. आता या योजनेअंतर्गत आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. नेमकी कशा पद्धतीची ही योजना असणार आहे, योजनेसाठी कागदपत्र काय काय लागतील, योजनेमध्ये कोण लाभार्थी सहभाग घेऊ शकतील, संपूर्ण माहिती पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, योजनेबद्दल सुरुवातीला आपण जाणून घेऊया. मित्रांनो, आपल्या गावामध्ये आपल्या गावातील जी भूजल पातळी आहे ही आपली खाली जाताना आपल्याला पाहायला मिळत असेल. दिवसेंदिवस याची दिवसेंदिवस याची पातळी खालावत आहे. तर याचाच विचार करून शासनाकडून आता शेतकऱ्यांच्या मदतीने ही भूजल पातळी वाढवण्याचं काम केलं जाणार आहे. त्यासाठीच ही योजना शासनाकडून अंमलात आणलेली आहे. म्हणजे शासनाच्या माध्यमातून आपल्याला जी पाच हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाणार आहे तर ती शेतकऱ्याच्या हितासाठीच असणार आहे. म्हणजेच आपल्याला योजना सुद्धा मिळेल आणि आपल्या जमिनीची भूजल पातळी सुद्धा वाढेल. म्हणजे दोन्ही बाजूने पाहिलं तर आपला शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचं स्वरूप जर पाहिलं तर शासनामार्फत या योजनेला जलतारा असं नाव देण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये पाच बाय पाचचा खोल खड्डा एक घ्यायचा आहे आणि हा खोल खड्डा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मित्रांनो दगडांची व्यवस्थित रचना करायची आहे, ज्यामुळे आपल्या रानामध्ये पडणारा जो पाऊस असेल, पाण्याचा निचरा असेल तर हा ह्या खड्ड्यामध्ये व्हावा. खड्ड्यामध्ये झाल्याबरोबरच त्याच ठिकाणी ते पाणी जे असेल ते मुरावं आणि आपल्या जमिनीची भूजल पातळी वाढावी, असं या योजनेमागचं उद्दिष्ट असणार आहे. याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी सहभाग घेऊ शकणार आहेत तर याच्यामध्ये मित्रांनो ज्यांच्या नावावरती कमीत कमी चाळीस गुंठे म्हणजेच एक एकर जमीन नावावरती ज्या शेतकऱ्याच्या असेल तर असे शेतकरी या योजनेअंतर्गत सहभाग घेऊ शकणार आहेत. आता मित्रांनो, याच्यामध्ये पुढे जर माहिती पाहिली तर याच्यामध्ये मित्रांनो आपण योजनेचं उद्दिष्ट पाहिलं, त्याचं वर्णन पाहिलं. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे कागदपत्राचा. आता योजनेमध्ये जे शेतकरी सहभाग घेऊ शकणार आहेत म्हणजे ज्यांच्या नावावरती एक एकर जमीन आहे तर अशा लाभार्थ्यांनी आपली कोणकोणती कागदपत्रे जमा करायची आहेत तर त्या संदर्भात या ठिकाणी आपण चर्चा करूया. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला साईडला या ठिकाणी मी स्क्रीनशॉट देईन, म्हणजे कागदपत्राचा स्क्रीनशॉट देईन. इथं मी मित्रांनो मोबाईलवरती व्यवस्थितरित्या वाचत आहे, तुम्हाला व्यवस्थित समजून सांगत आहे. तर सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की आपल्याला ग्रामपंचायतकडील अर्ज व चेकलिस्ट. आता हा आपला अर्ज जो आहे मित्रांनो आपल्या ग्रामपंचायतमध्ये आपल्याला जमा करायचा आहे आणि त्याचबरोबर एक चेकलिस्ट सुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. म्हणजेच चेकलिस्ट आणि अर्ज असे दोन्ही मिळून एक ही एकच पीडीएफ असणार आहे. या पीडीएफची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात स्क्रीनशॉट सुद्धा पाहायला मिळेल. तर मित्रांनो ही तर ही मित्रांनो सुरुवातीची रिक्वायरमेंट असणार आहे, म्हणजे सुरुवातीची या ठिकाणी अट असणार आहे. आपल्याजवळ ग्रामपंचायतकडील जो अर्ज असेल जलतारेचा हा अर्ज आणि त्याची चेकलिस्ट असा सुरुवातीला आपल्याला नमुना जोडावा लागणार आहे. आता हे अर्ज जो आहे मित्रांनो आपल्याला व्यवस्थितरित्या भरायचा आहे. संपूर्णतः अर्ज मराठीत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरायला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. त्याच्यामध्ये सविस्तर डिटेल आपल्याला पाहायला मिळेल आणि सविस्तर डिटेल वाचल्यानंतर तुम्हाला तो अर्ज कसा भरायचा ते सुद्धा समजून जाईल. त्याच्यानंतर पुढे दुसरे डॉक्युमेंट पाहूया. दोन नंबरला मित्रांनो लाभार्थी निवड केलेल्या ग्रामसभा ठराव. आता या ठिकाणी मित्रांनो ग्रामसभेमध्ये आपल्याला आपला अर्ज दाखल करायचा आहे आणि त्या ठिकाणी ग्रामसभेचा ठराव म्हणजेच ग्रामपंचायतीची मंजुरी असल्याबाबतचा ठराव आपल्याला प्रकरणासाठी जोडायचा आहे. मित्रांनो आपण ग्रामपंचायतमध्ये आपलं प्रकरण करायचं आहे असं जरी सांगितलं तरी आपल्या ग्रामपंचायतमधून आपल्याला अर्ज दिला जात आहे आणि आपली कागदपत्रे त्या आणि आपली कागदपत्रे त्या ठिकाणी जुळवून दिल्यानंतर ग्रामसेवकांच्या माध्यमातून आपल्याला या प्रकरणासाठी ठराव दिला जात आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे पाहूया. पुढचा तिसरा मुद्दा असणार आहे सदर काम वृत्ती आराखड्यामध्ये अथवा पुरवणी आराखड्यामध्ये समाविष्ट असल्याबाबतचा दाखला, आराखडा प्रत. आता या ठिकाणी मित्रांनो आराखडा प्रत जी आहे ती आपल्या ग्रामसेवकांच्या माध्यमातून दिली जाते. या आराखड्या प्रतमध्ये आपल्या गावातील जे काही संपूर्ण लाभार्थी असतील तर या संपूर्ण लाभार्थ्यांची नावे त्या ठिकाणी टाकून तो आराखडा प्रत्येकाला प्रिंट काढून त्याच्यावरती सही शिक्का करून ग्रामसेवकांमार्फत दिला जातो. आता हे संपूर्ण काम मित्रांनो M R G S म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत केलं जातं. त्याच्यामुळे याच्यामध्ये जे आपल्या गावातील रोजगार सेवक असतील यांच्याशी संपर्क साधला तर तुम्हाला याची सविस्तर डिटेल कळेल, कारण की आपलं संपूर्ण प्रकरणच आपल्याला त्यांच्याजवळ द्यायचं आहे, म्हणजे त्यांच्यामार्फतच हे प्रकरण पंचायत समितींना जमा केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो चार नंबरला आहे लाभार्थ्याचा वैयक्तिक खाते सात बारा खाते उतारा सात बारा प्रत. त्याच्यामध्ये मित्रांनो तीन महिन्याच्या आतील ही प्रत असणं गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो सुरुवातीला सांगितल्या पद्धतीने शासनामार्फत क्षेत्राची अट देण्यात आलेली आहे, तर त्या पद्धतीने एक एकराच्या पुढील सात बारा आपल्याला याच्यामध्ये जोडायचा आहे, तो पण आपल्या तीन महिन्याच्या आतील असणं गरजेचं आहे. म्हणजेच नवीन सात बारा तुम्हाला या ठिकाणी जोडून या प्रकरणासाठी द्यायचा आहे. त्याच्याबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये आपलं क्षेत्र एक एकर असणं गरजेचं आहे, चाळीस गुंठ्याच्या पुढे आपलं क्षेत्र असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर पुढे घ्या पाच नंबरला आहे लाभार्थी जॉब कार्ड सत्यप्रत. आता याच्यामध्ये मित्रांनो जॉब कार्ड जे आहे ते आपल्या गावातील जे रोजगार सेवक असतील यांच्याजवळ उपलब्ध असतं. तुम्ही जर जॉब कार्ड काढलं नसेल तर आपल्या आधार कार्डची झेरॉक्स, बँक पासबुकची झेरॉक्स आणि आपला एक फोटो अशा प्रती ग्रामपंचायतमध्ये जाऊन रोजगार सेवकांशी भेटून त्यांच्याजवळ द्यायचे आहेत. त्यांच्यामार्फत आपलं जॉब कार्ड उपलब्ध करून दिलं जातं, काढून दिलं जातं आणि त्याच जॉब कार्डची एक प्रत आपल्याला या प्रकरणासाठी जोडायची आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपलं पाठीमागचे जॉब कार्ड बद्दलचे व्हिडिओ पाहू शकता आणि त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायतीमधील रोजगार सेवकांजवळ सुद्धा या जॉब कार्ड बद्दल अधिक माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो सहा नंबरला आहे लाभार्थी आधार कार्ड. मित्रांनो सर्वांजवळच असतं, तर त्याची एक प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे, झेरॉक्स द्या आणि ती अटेस्टेड सुद्धा करून घ्या. पुढे घ्या मित्रांनो सात नंबरला सगळ्यात शेवटचा मुद्दा, आपलं बँक पासबुक. आता या ठिकाणी मित्रांनो आपलं अनुदान जमा होण्यासाठी आपलं बँक पासबुक त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. बँक पुस्तक आपलं असंच द्या ज्या बँक पुस्तकाला आपलं आधार कार्ड लिंक असेल, जेणेकरून पुढे शासनामार्फत अनुदान जर डीबीटी मार्फत पाठवायचं झालं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण न येता डीबीटी मार्फत थेट अनुदान त्या बँक खात्यामध्ये जमा होईल. अन्यथा याच्यामध्ये अशी कोणतीही अट देण्यात आलेली नाही की तुमचं खातं डीबीटीला असावं, परंतु एक जागरूकता म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. पुढे मित्रांनो तुमच्या मत पुढे मित्रांनो तुमच्या पद्धतीने जे तुम्हाला खाते या ठिकाणी द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. तर या पद्धतीने मित्रांनो कागदपत्राची संपूर्ण प्रोसेस आपल्याला व्यवस्थितरित्या करायची आहे. या पद्धतीची कागदपत्रे आपल्या जवळ जर असतील तर आपण नक्कीच या योजनेमध्ये सहभाग घेऊ शकता आणि पाच हजार रुपयाचं अनुदान शासनामार्फत मिळवू शकता. तर ही मित्रांनो चालू घडीला एक अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. जे शेतकरी जे लाभार्थी याच्यामध्ये सहभाग घेऊ इच्छितात अशा लाभार्थ्यांनी जलतारा संदर्भात आपल्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन जास्त चौकशी करायची आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती मिळेल, त्याबद्दलची सविस्तर डिटेल तुम्हाला मिळेल आणि त्यानंतरच तुम्ही कागदपत्राची प्रोसेस जी आहे ती करायची आहे. जेवढ्या लवकर तुम्ही कागदपत्राची प्रोसेस कराल तेवढ्या लवकर तुम्हाला प्रकरण शासनामार्फत मंजूर केलं मंजूर करून दिलं जाईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला शोष खड्ड्याची प्रोसेस करायची आहे. तर ही मित्रांनो चालू घडीला अतिशय महत्त्वाची अपडेट होती. शासनामार्फत योजना प्रसिद्ध केल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. व्हिडिओ पाहिल्यानंतर मित्रांनो आपल्या मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून अशा ज्या काही शासनाच्या योजना असतात या योजनेबद्दलची माहिती ते घरबसल्या मोबाईलवरती सुद्धा पाहू शकतील. तर मित्रांनो आजच्यासाठी येथेच थांबतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.